रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव आज पुणे येथे एका नवीन रेल्वे गाडीचे उद्घाटन करण्यासाठी विशेष गाडीने जात होते. नवी मुंबईमधील जुईनगर स्थानक परिसरात उभारण्यात येत असलेल्या रेल्वे the yard यांची पाहणी करून पनवेल मार्गे कर्जत येथे आले. दुपारी 3च्या सुमारास ते कर्जत रेल्वे स्थानकात आले. रेल्वे मंत्री यांच्या समवेत मध्य रेल्वे महाव्यवस्थापक धर्मवीर मीना, विभागीय व्यवस्थापक हिरेश मीना, वाणिज्य अधिकारी ऋषिकुमार शुक्ला आदी सोबत होते. कर्जत स्थानकात रेल्वे मंत्री यांचे स्वागत करण्यासाठी भाजपा जिल्हा सरचिटणीस दीपक बेहरे, भाजप मंडळ अध्यक्ष नरेश मसने, राजेश लाड रसाळ तसेच ज्येष्ठ कार्यकर्ते तानाजी चव्हाण, कर्जत शहर महिला अध्यक्ष कांबळे, वामन वाडेकर यांच्यासह शर्वरी कांबळे, सुषमा ढाकणे, कर्जत रेल्वे पॅसेंजर असोसिएशनचे सुरेश खानविलकर, माजी सरपंच प्रमिला बोराडे तसेच शिवसेवक गुप्ता, पंकज ओसवाल, बळवंत घुमरे, विनीता घुमरे, सुरेश बोराडे आदी उपस्थित होते. Karjat Live साठी महेश भगत, नेरळ.